राज्यातील विधानसभा निवडणुकीत औरंगाबाद पूर्व मतदारसंघाची म्हणजे संभाजीनगर पूर्व मतदारसंघाची जोरदार चर्चा सुरू आहे. 23 तारखेला निकाल हाती येईपर्यंत प्रत्येकजण विचार करतायत की विजयी कोण होणार. या मतदारसंघात 60.63 मतदानाची नोंद झाली आहे. भाजपचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा वाढलेला मतदानाचा टक्का भाजपच्या फायद्याचा असल्याचा दावा केलाय. मात्र 23 तारखेच्या निकालानंतरच याचा निकाल कुणाच्या बाजूने लागतो हे समजेल. अतुल सावे जे महायुतीकडून या मतदारसंघात उमेदवार होते, गेल्या 2 टर्मपासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या अतुल सावे यांना यावेळी हॅट्रिक साधायचे, तर दुसरीकडे त्यांना आव्हान होतं इम्तियाज जलील यांचं. त्यांनी मराठा मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांची देखील भेट घेतली होती. तर तिसरीकडे लहू शेवाळे काँग्रेसमधून ऐनवेळी उमेदवारी न मिळाल्याने त्यांची कामगिरी किती प्रभावी ठरणार हा देखील तितकाच मोठा प्रश्न आहे. एमआयएमचे इम्तियाज जलील यांना 60 ते 70% मुस्लिम मतांचा पाठिंबा असल्याचा अंदाज आहे. मात्र विजयासाठी केवळ मुस्लिम मतं पुरेशी ठरणार नाहीत. मराठा आणि ओबीसी मतदारांचा पाठिंबा मिळणं अत्यावश्यक आहे. मराठा समाजाचा राग आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा महायुतीच्या विरोधात असला तरी या मतदारसंघात कोणत्याही उमेदवारासाठी मराठा मतं निर्णायक ठरू शकतात. काँग्रेसचे उमेदवार ऐनवेळी बदलणे म्हणजे हा एक महत्त्वाचा ट्विस्ट या मतदारसंघात ठरला. एमआयएम विरुद्ध महायुती अशी थेट लढत पाहायला मिळाली. मतदानादरम्यान शिवाजीनगरमध्ये एमआयएम आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये वादही झाला. औरंगाबाद पूर्व मतदारसंघात महायुती, एमआयएम आणि काँग्रेस यांच्यात तिरंगी लढत रंगली आहे. वाढलेला मतदानाचा टक्का कोणाच्या बाजूने जाणार, मराठा मतदारांची भूमिका निर्णायक ठरणार का, हे सर्व प्रश्न 23 नोव्हेंबरच्या निकालाच्या दिवशी स्पष्ट होतील. तुमच्या मते या लढतीत कोण विजयी ठरेल कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा आणखी विश्लेषणांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.